हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चविष्ट महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर आज एकदम चटकदार अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आज आपण बनवणार आहोत मस्त चटपटीत असं तिखट मिरचीचं लोणचं. आणि हो, हे मिरचीचं लोणचं वर्ष दोन वर्ष टिकेल यासाठी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सोबतच या मिरचीच्या लोणच्यासाठीचा लागणारा मसालासुद्धा आपण घरीच तयार करणार आहोत. एकदम साधं सोपं घरच्या साहित्यात तयार होणारं अगदी मस्त चटपटीत असं हे लोणचं तयार होतं आणि कोणीही बनवू शकेल इतकी जास्त सोपी रेसिपी आहे आणि अजिबात हे लोणचं खराब होत नाही, बुरशी लागत नाही. त्यासाठी सुद्धा कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. हे मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे 150 ग्रॅम मिरची घेतलेली आहे. मिरची अगदी ताजी घ्यायची आहे, देठंसुद्धा त्याची खूप जास्त सुकलेली नसावी, म्हणजे लोणच्याला बुरशी लागत नाही, लोणचं जास्त दिवस टिकायला मदत होते. ताजी मिरची बाजारातून आणली की लगेचच त्याचं लोणचं करायचं. 2-3 दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर लोणचं करायचं नाही. बऱ्याचदा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याची देठं सुकतात आणि मिरचीसुद्धा थोडीशी सुकल्यासारखी होते आणि त्यामुळे सुद्धा मिरचीचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आता लोणच्यासाठी मिरची मी सगळ्यात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी मिरची आहे स्वच्छ एका कोरड्या नॅपकिननी पुसून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसावा. 1 ते 2 तास आधी तुम्ही मिरची छान कापडाने पुसून फॅनच्या हवेखाली ठेवा, म्हणजे जर थोडंसं पाणी वगैरे मॉइश्चर राहिलं असेल तर ते हवेमध्ये सुकून जाईल. त्यासाठी आता मिरची इथे मी व्यवस्थित धुवून पुसून घेतलेली आहे. मिरची पूर्णपणे कोरडी झालेली आहे, अजिबात पाण्याचा अंश याच्यामध्ये राहिलेला नाही आहे. त्यानंतर आपल्याला ज्या मिरच्या आहेत त्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे. मिरचीला तुम्ही एक स्लिट किंवा एक मध्ये चीर किंवा काप दिला तरीही चालेल, पण मी आज मिरचीचे इथे अशा पद्धतीने मिरचीमध्येच चिरून घेत आहे, म्हणजे आतपर्यंत छान मसाला पूर्ण भरला जातो आणि भरल्या मिरचीचं हे लोणचं खूप जास्त छान लागतं खायला. तर नक्की एकदा ही रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. या लोणच्यासाठी तुम्ही मिरची खूप जास्त तिखट वापरू शकता किंवा मग थोडीशी कमी तिखटवाली मिरचीसुद्धा वापरू शकता. तर आज मी इथे थोडीशी कमी तिखटच ही मिरची आहे ती घेतलेली आहे. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट तुम्ही इथे वापरू शकता. तर पूर्ण ज्या मिरच्या आहेत त्या अशा पद्धतीने मी स्लिट करून कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला अर्धा किलो मिरचीचं 1 किलो मिरचीचं प्रमाण हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. चला आता या लोणच्यासाठी मसाला कसा तयार करायचा आहे घरच्याच साहित्यात ते आपण बघूया. तर इथे मी 3 चमचे घेतलेली आहे मोहरीची डाळ. तर कुठल्याही किराणा शॉपमध्ये, किराणा दुकानमध्ये तुम्हाला अशा पद्धतीची ही मोहरीची पिवळी डाळ मिळते, म्हणजे याच्यावरती साल नसते. आणि त्यानंतर मी इथे 2 चमचे घेतलेली आहे बडीशेप, 1 मोठा चमचा भरून घेतलेले आहे मी धने. आणि हे तीनही साहित्य तुम्हाला व्यवस्थितपणे 4 ते 5 मिनिटांपर्यंत मस्त खमंग याचा वास सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त भाजायची गरज नाही, अगदी 3 ते 4 मिनिटं याला मध्यम लो फ्लेमवरती तुम्हाला याला छान भाजून घ्यायचं आहे.
जर मोहरीची डाळ जास्त भाजल्या गेली तर थोडीशी कडवट लागण्याची शक्यता असते, म्हणून इथे जास्त वेळ याला भाजायचं नाही, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि हो, जर तुमच्याकडे अशा पद्धतीची मोहरीची डाळ मिळत नसेल तर तुम्ही याऐवजी 3 ते 4 चमचे मोहरी, अख्खी मोहरी जी असते आपण फोडणीसाठी वापरतो ती घेतली तरीही चालेल. 4 ते 5 मिनटं इथे झालेली आहेत. व्यवस्थितपणे आपले सुके मसाले इथे अशा पद्धतीने भाजून तयार आहेत. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि आता हे जे मसाले आहेत आपण पूर्णपणे थंड करून घेऊया, कारण आपण गरम गरमच जर मिक्सरला याची पावडर केली तर मग थोडंसं तेल वगैरे रिलीज होण्याची शक्यता असते, म्हणून आपण काय करूया, याला थोडंसं थंड होऊ देऊया, नंतर आपण याची मिक्सरला बारीक पूड करून घेणार आहोत. हो, लोणच्याचा मसाला ग्राइंड करताना मिक्सरचं जे भांडं आहे किंवा जे आपण चमचे वगैरे वापरणार आहोत, कढई वापरणार आहोत, सगळ्या गोष्टी अगदी कोरड्या असाव्या. कुठलंही लोणचं हेच नाही, अगदी कैरीचं लोणचं करणार असाल, लिंबाचं लोणचं, कारण पाण्याचा अंश जर थोडासा याच्यामध्ये राहिला तर मग आपलं लोणचं वर्ष 2 वर्ष टिकत नाही, त्याला बुरशी येते आणि मग आपली सगळी मेहनत वाया जाते. आपले सुके मसाले इथे ग्राइंड करून तयार आहे, लोणच्यासाठीचा मसाला तयार आहे. आता आपण एक फोडणीसाठीचं तेल तयार करून घेणार आहोत. तर अर्धी वाटी जवळपास एक मोठी आपली नॉर्मल जी आमटीसाठीची वाटी असते त्यांनी अर्धी वाटी मी इथे तेल घेतलेलं आहे. तेलाची क्वांटिटी जास्तसुद्धा ठेवू शकता, तेल जर जास्त असेल लोणच्यामध्ये तरीसुद्धा लोणचं खराब होत नाही, प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तेल हलकंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये 3 लवंगा घातलेल्या आहेत आणि 3 घातलेली आहेत काळी मिरी. त्यानंतर आपण इथे 10 ते 15 फक्त मेथीदाणा घालत आहोत. खूप जास्त मेथीदाणे मी याच्यामध्ये वापरलेले नाही आहे, कारण थोडंसं कडवट ह्यानी टेस्ट येऊ शकते, म्हणून जर तुम्हाला मेथीचा स्वाद आवडत असेल लोणच्यामध्ये तर जास्त मेथी घातली तरीही चालेल. त्यानंतर आपलं तेल जे आहे ते आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. गरम करून आपल्याला ते तेल कोमट करून घ्यायचं आहे किंवा थंड केलं तरीही चालेल. तेल थंड होतं आहे तोवर आपण सुका जो मसाला आहे मिरचीमध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला घालायची आहे हळद. आजच्या लोणच्याची क्वांटिटी एकदम कमी आहे म्हणून सगळं साहित्य कमी लागतंय, पण जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अर्धा किलो 1 किलोचं प्रमाण दिलेलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून मी इथे लाल काश्मीरी मिर्च पावडर घातलेली आहे. हे जे फोडणीसाठीचं तेल आपण गरम करून घेतलेलं होतं आता नॉर्मल झालेलं आहे, थोडंसं कोमट आहे. त्या कोमट तेलामध्ये आपल्याला घालायची आहे ही कलोंजी, याला मराठीमध्ये कळंचीसुद्धा म्हणतात. कांद्याच्या बियासारखं किंवा थोडेसे काळे तीळ जसे दिसतात तसं दिसतं. याने लोणच्याला मस्त स्वाद येतो, पण याला ग्राइंड करून किंवा वाटून घालायचं नाही, पावडर याची घालायची नाही, कारण थोडीशी कडवट याची चव असते. त्यामुळे आपण याला तेलामध्ये, कोमट तेलामध्ये घातलेलं आहे. एकदम गरम तेलात घालायचं नाही, याचा छान फ्लेवर येतो, सुगंध येतो आपल्या लोणच्याला आणि चवही छान लागते. तर ही जी कलोंजी आहे ती कोमट तेलामध्ये घातल्यानंतर जे कोमट तेल आहे ते आपण या लोणच्यावरती घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थितपणे सगळे मसाले आपल्याला मिरचीच्या लोणच्याला अशा पद्धतीने चोळून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. तर चमच्याच्या साहाय्याने करा किंवा मग हाताने, हात स्वच्छ कोरडे करायचे आहे, धुवून स्वच्छ कोरडे, कारण थोडंसं जरी मॉइश्चर असेल तर मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर या गोष्टींची जर काळजी घेतली तर लोणचं कुठलंही असो, मिरचीचं असो, कैरीचं असो, लिंबाचं असो, अजिबात खराब होत नाही.
तर अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्या आणि मस्त असं चटपटीत चटकदार असं हे जे मिरचीचं लोणचं आहे ते तुम्हीसुद्धा नक्की बनवा. आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला तयार केलेलं 1 ते 2 पाऊस पडून जर गेला आणि मिरचीचं लोणचं घातलं तर ते अजिबात खराब होत नाही असं म्हणतात. तर आता आमच्याकडे सुद्धा 1 ते 2 वेळेस पाऊस झालेला आहे आणि बाजारात मस्त ताज्या मिरच्यासुद्धा आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदम सोपी अशी ही चटकदार तिखट अशा मिरचीच्या लोणच्याची रेसिपी ट्राय करा. एकदम मस्त लागतं हे मिरचीचं लोणचं आणि जसं जसं हे मुरत जाईल तसं त्याची टेस्ट अजून जास्त वाढते. यामध्ये थोड्याशा आंबटपणासाठी मी 1 ते 2 लिंबाच्या फोडी इथे पिळून घेत आहे. लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे, त्यामुळे मस्त चटपटीत अशी आंबट चव येते आणि लिंबू जे आहे ते प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करतं, त्याच्यामुळे लिंबाचा रस सगळ्यात शेवटी याच्यामध्ये घातलेला आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर आपण अजून एकदा याला मिक्स करून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला लिंबू आवडत असेल तर याच्यामध्ये लिंबाच्या छोट्या छोट्या फोडी करून घातल्या तर लिंबू आणि मिरचीचं सुद्धा लोणचं तयार होतं. बाकीसुद्धा भरपूर कैरीच्या रेसिपीज किंवा कैरीच्या लोणच्याच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा जर तुम्हाला ट्राय करायच्या असतील तर नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि किंवा मग खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या रेसिपीजसुद्धा शेअर करते, तर नक्की त्यासुद्धा रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजच्या ह्या चटकदार अशा मिरचीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. I hope video तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल मंडळी तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. ज्यांना तिखट चटपटीत असं काहीतरी खायला आवडतं त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, हे जे लोणचं आहे ते तुम्ही कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करू शकता. 1 ते 2 वर्ष अजिबात खराब होत नाही. जसं जसं मुरत जाईल तसं ह्या लोणच्याची चव अजून जास्त वाढते. कोरड्या स्वच्छ बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं स्टोअर करायचं आहे. बरणी घेताना किंवा लोणचं आपण घेताना अजिबात त्याच्यामध्ये ओला हात घालायचा नाही, ओला चमचा घालायचा नाही, म्हणजे लोणचं छान मस्त टिकतं. या सगळ्या गोष्टींची जर काळजी घेतली तर लोणचं अजिबातच खराब होत नाही. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.